तर नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण पंढरी फार्म अँड नर्सरी शिरभावीला. मित्रांनो, तुम्ही माझ्या माग बाग बघताय, ते काय तायवान पिंक पेरूची बाग नाही बरं का. नाही तर तुम्ही म्हणता लगा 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 लय फोम लावलेत, लय फोम लावलेत म्हणल्यावर तायवान पिंकची असेल. आ हा नाही, रेड डायमंड. बरीच लोक काय म्हणते ती, हे रेड डायमंडला काय कुठं फळ लागतंय काय? अजिबात नाही, कमी सेटिंग होती. माझ्या माग तुम्ही बघताय जवळजवळ आठशे झाड आहे ती, सव्वा लाख फोम लागलाय. किती? सव्वा लाख. अहो मालकानं सांभाळलीच बाग अशी. डायरेक्ट आपण लाईव्ह दाखवतोय बाग लाईव्ह. नुसती रोप घ्या म्हणून सांगून विषय संपत नाही, बाग लाईव्ह दाखवणार. सोनगंगा फार्मचा Harshal Kamble म्हणते ती प्रमोशन असेल, बेधडक बोलवायचं, लाईव्ह दाखवणार, विषय संपवणार. सगळी डिटेल आहे ती खाली आहे व्हिडिओच्या, त्यांना फोन करा, तुम्हाला एक नंबर रोप मिळणार. मीच पाचशे रोपाचा हाबडा दिलाय. किती? पाचशे रोपाचा हाबडा, ओनली रेड डायमंड.